माझं नाव आराध्या रवींद्र मोहिते. आम्ही झिडक्याला वज्रेश्वरीवरून झिडक्याला चाललेलो. तिकडून एक गाडी आली, पप्पांच्या डोळ्यावरती लाईट गेली, तर डोळ्यावर लाईट गेली तर पप्पाला ते दिसले नाही, सिमेंटचे दगडं दिसले ना, मग ती गाडी ठोकली आणि पडलो आम्ही.
मी रवींद्र बाळू मोहिते. मी वज्रेश्वरीपासून मी झिडक्याला चाललो होतो अंबाडी इथे. तर माझं तिकडून मी येताना रस्ता खराब होता आणि रस्ता खराब असल्याने समोरनं माझ्या गाडीला समोरनं लाईट मारली. लाईट मारल्यामुळे समोरचं बॅरिकेड लावले होते सिमेंटचे, तर मला काही दिसले नाही आणि मी जाऊन त्याला ठोकलो. ठोकल्यामुळं मी तिथं पडलो.
नमस्कार, मी Milind Kamble, Nirmal infrastructure company construction company, Shirsat ते वाशिंद या महामार्गाचं काम 2 वर्षापासून सुरू आहे. 9 ते 10 वेळा ह्या रस्त्यावर मी बोंबलतो. प्रत्येक वेळेला जी मला चुकी दिसते त्यावेळेला मी एकटाच बोंबलतो. इथला कोणीही सामाजिक कार्यकर्ता किंवा नेते, जिल्हा परिषद सदस्य, आमदार किंवा खासदारांचे प्रतिनिधी, जे आमदार खासदार आहेत त्यांचे कार्यकर्ते जे मतदान करायला जातात ना पैसे घेऊन, मतदानाच्या वेळेला जे पैसे घेतात हातामध्ये मतदानाला वाटतात, तो पण कोण ओरडताना दिसला नाही की आपल्या परिसरातल्या एवढ्या रस्त्याचा आपल्या पैशातून केलेलं काम हे निकृष्ट दर्जाचं होत आहे. हे उघड्या डोळ्यांनी सगळे बघतात. सुरुवात अशी करतो, ही कंपनी पहिल्यांदा गुजरातमध्ये काम करत होती शिव साई इन्फ्रास्ट्रक्चर नावाने, आणि ते ब्रिजचं ग्लँडर कोसळलं आणि त्यात 3 माणसं मृत्युमुखी पडली. त्यानंतर तिथे कंपनीला ब्लॅक लिस्टेड करण्यात आलं. नंतर पुन्हा दहिसर ते आछाड असं कंपनीने टेंडर मिळवलं मुंबई अहमदाबाद महामार्गाचं. मुंबई अहमदाबाद मार्गावर देखील निकृष्ट काम करण्यात आलं आणि तेथील एक माझे मित्र त्यांनी कलेक्टर ऑफिसवर आंदोलन केलं आणि त्या क्युरी काढल्या. त्या शासनाने त्यांना सूचना दिली, आता तुम्हाला कोणताही कॉन्ट्रॅक्ट मिळणार नाही. तिथे त्यांना बॅन करण्यात आलं आणि नंतर परत निर्मल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीने शिरसाट ते वाशिंद ह्या 52 किलोमीटर महामार्गाचं काम मिळवलं आणि अगदी खालच्या पातळीवर म्हणजे अगदी घरगुती काम बांधकाम करतो अशा पद्धतीने तो सीसी कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता सुरू केला. रस्ता आहे 30 फुटाचा रुंद, पण 24 फुटच बनवला आहे. बाकी रस्ता खाल्ला, त्याच्याबद्दल कोणीच बॉम्ब मारायला तयार नाही. एवढं निकृष्ट दर्जाचं काम की जिथे रस्ता खोदला आहे तिथे रेडियमच्या पट्ट्या लावायच्या असतात, साईनबोर्ड लावायचे असतात, सिग्नल लावायचे असते, ट्रॅफिक न होता सिक्युरिटी ठेवायची असते.
अशा अनेक छोट्या छोट्या बाबी, ह्या सगळ्या बाबी त्या एस्टिमेटमध्ये शासनाने त्यांना नमूद केले असं ही कामं तुमची आहेत, पण तुम्हाला कुठली सिक्युरिटी दिसला का? 3-3 तास ट्रॅफिक जाम असते रस्त्यावरती. संपूर्ण रस्ता खोदत ठेवला आहे. एक रस्ता खोदला तर त्याला डिवायडेशन डायव्हर्टेशन करायचं असतं रस्ता, ते कोणताही करत नाही, सगळा रस्ता खोदून ठेवतात. त्याविषयी अपघात झाला, ह्या 200% निर्मल इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीची या चुकीमुळे अपघात झाला. जिथे रस्ता संपतो, जिथे रस्त्याचं काम बंद आहे, पुढे खड्डा आहे, अशा ठिकाणी तुम्ही फायबरचे बॅरिकेड लावले पाहिजेत. हा नियम आहे, हा सगळ्यांना माहिती आहे. का फायबरचे लावावे लागतात? तर एखादा अपघात घडला तर फायबर सरकेल पुढे जाईल आणि गाडी थांबेल. त्यांनी डायरेक्टली सिमेंटचे बॅरिकेड लावले आणि त्या दिवशी रात्री 11:30 वाजता 2 बाईकस्वार जाऊन त्यांना धडकले. एक मूल निवासी कष्टकरी कुटुंबातल्या 3 महिला, 2 महिला आणि एक पुरुष जबर जखमी झाले. त्यात 11 वर्षाच्या मुलीचा हात खांद्यापासून फ्रॅक्चर झाला. त्या पुरुषाच्या पायाला 2 फ्रॅक्चर, त्या महिलाच्या पायाला 2 फ्रॅक्चर आणि त्याच्या मोहिते कुटुंब त्यांच्या मिसेसला डोक्याला मार. अशा परिस्थितीत त्यांना आपण खाजगी रुग्णालयात आंबाडी इथे ॲडमिट केलं. ॲडमिट करताना त्यांच्याकडे पैसे नाहीत, कंपनी पैसे देईल की नाही याचा कोणाचा भरोसा नाही, कोणी पुढे यायला तयार नाही. विनोद मोहिते, ॲडव्होकेट कैलास जाधव आणि मी स्वतः आम्ही पुढाकार घेतोच अशा वेळेला अपघातग्रस्तांना किंवा गरीब गरजूंना मदत करण्यासाठी तिथे पोहोचलो. आणि नंतर आम्ही असा निर्णय केला की माझ्या ओळखीचे काही महात्मा फुले योजना, आरोग्य योजना ह्या चालू आहेत, त्या हॉस्पिटलला आपण ते रुग्ण घेऊन जाऊया. मी पुढे तपासणी केली आणि रुग्ण तिथे हलवले. तिथे हलवल्यानंतर असा प्रश्न पडला, त्या कुटुंबाच्या रेशन कार्ड नाही किंवा रेशन कार्डवर नाव नाही, आधार कार्ड कोणाचं नाही, अशा परिस्थिती झाली, द्विधा परिस्थिती निर्माण झाली आणि महात्मा फुले योजना लागणार नाही असं लक्षात आल्यानंतर आम्ही पुन्हा कंपनीकडे धाव घेतली. कंपनीच्या मालकाला सांगितलं, ते जे मॅनेजर आहेत त्यांना सांगितलं. तिथून आम्ही आंबाडीला आलो. आंबाडी दलोंडे रस्त्याला त्यांचा प्लांट आहे, तिथे आम्हाला भोसले म्हणून भेटले. त्यांनी आम्हाला नाव भोसले सांगितलं. पहिला त्या भोसलेवरती गुन्हा दाखल करणार मी. पहिल्यांदा खोटी माहिती स्थानिकांना दिली, त्याचं नाव भोसले नाही, त्याचं नाव काहीतरी वाघमारे आहे, वाघचौरे. मी हॉस्पिटलमधून एस्टिमेट मागवला आणि भोसलेने दिलं. ते म्हटलं किती खर्च येईल, एवढा एवढा खर्च आहे, तो डायरेक्टली तुम्ही हॉस्पिटलच्या अकाउंटला टाका आणि त्यांना ऑपरेशन करून द्या. पण दुसऱ्या दिवशी फोन बंद, सकाळी फोनवर बोलणं आलं. नंतर आम्ही वरच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि त्यांनी सांगितलं हा भोसले आमच्याकडे कोणच नाही. मग त्यांना नंबर दिला, तर त्यांनी नाव दुसरंच काय सांगितलं, हा अधिकारी आहे. त्यावेळेला त्यांनी 40,000 त्या पेशंटच्या, रुग्णाच्या नातेवाईकांच्या अकाउंटला टाकले होते. नंतर गणेशपुरी पोलीस स्टेशनने संपर्क केला, मी एक अर्ज दिला, अशा अशा प्रकारची कंपनी काम करते आणि कंपनीच्या चुकीमुळे हा अपघात झालेला आहे 100%. माझं म्हणणं एकच आहे, जर मोटरसायकलवाल्याकडे लायसन्स नसेल, मोटरसायकलचे पेपर नसतील, त्यांच्यावर गुन्हा दाखल कराच करा, परंतु निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या ह्या निर्मल इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीवर पहिल्यांदा गुन्हा दाखल करा, कारण हे माणसाच्या जीवावर बेतलेले आहेत. अनेक अपघात झाले, अनेक लोक मृत्युमुखी पडले. ह्या कारण कोण? ही निर्मल इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी. मग नंतर आम्ही पुन्हा पोलीस स्टेशनशी संपर्क साधला. जर देतच नसतील तर आम्ही एक अर्ज टाईप करून पोलीस स्टेशनला यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. मोटरसायकल चालकावरती त्या कुटुंबावर करावाच, ते फाईन भरतील, काय हरकत नाही, पण ह्या निर्मल इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीवर अनेक गुन्हे दाखल होतील. निकृष्ट दर्जाचं काम, बाजूचा 24 फुटाचा रस्ता करणे, तो रस्ता कुठे गेला? ह्यात अनेक मोठे मोठे कार्यकर्ते सामावले आहेत. कोणी कोणी पैसे घेतले याची मला नावं घ्यायची नाहीत, काही गरज नाही. परंतु आज त्या काल महात्मा फुले योजना लागू होत नाही, त्यानंतर आम्ही निर्णय घेतला की त्यांना पुढच्या सरकारी हॉस्पिटलला घेऊन जाणे. मग छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल कळवा येथे आम्ही त्यांना दाखल केलं आणि तिथे इम्प्लांटसाठी लागणारं काही साहित्य पुन्हा विकत आणावं लागतं, ते गव्हर्नमेंट देत नाही, त्याकरताही पैसे लागतील. परंतु महत्त्वाची गोष्ट अशी, जी भिवंडीला ॲडमिट होते हे चार पेशंट, चार पेशंटला औषधाला देखील पैसे नव्हते. ते 40,000 संपून त्या महिलेने तिच्या नवऱ्याच्या उपचारासाठी स्वतःच्या गळ्यातलं मंगळसूत्र त्या भिवंडीमध्ये विकून टाकलं. मी नंतर विचारलं तिला, तुम्ही पैसे कुठून भरले? तर माझ्या नवऱ्याचं माझं मंगळसूत्र होतं ते विकलं आणि औषध दिली. म्हणजे अशा ह्या 2026मध्ये आपण जगतो की एका मूल निवासी कष्टकऱ्यांना स्वतःच्या गळ्यातलं मंगळसूत्र विकावं लागतं. एवढी दुर्दैवी परिस्थिती या महाराष्ट्राची आहे, या इथल्या आरोग्य व्यवस्थेची आहे. याच्यावर कोणीही बोंबलायला तयार नाही, बोलायला तयार होत नाही. पण मोठमोठे ठेकेदार, आमदार, खासदार ह्याच कमिशन खाऊन, हे बांधकामचे अधिकारी ह्याचाच टक्केवारी खाऊन मोठे होतात, पण यांच्याकडे तर कोणा लक्ष नाही किंवा कोणीच त्यांना मदत करायला पुढे सरसावत नाही. आता त्यांची तब्येत बरी आहे. उद्या परवा आम्ही ऑपरेशन करून घेणार आहोत त्यांना. भले ह्या निर्मल इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीने पैसे दिले नाही तरी हरकत नाही, पण निर्मल इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीवरती आम्ही गुन्हा दाखल करणार आहोत. मग त्यांना कळेल ही लहान माणसं आहेत, छोटी माणसं आहेत किंवा पैशाने कमजोर असलेला माणूस देखील कायद्याने गुन्हा कोणावरही दाखल करू शकतो आणि त्या कंपनीला ब्लॅक लिस्टेड करू शकतो. सगळी माहिती आम्ही काढलेली आहे कंपनीची आणि आम्ही आंदोलनाच्या तयारीत देखील आहोत. जर कोणी ह्या कंपनीला मदत करत असेल किंवा आम्हाला दाबण्याचा प्रयत्न करत असेल असं आमच्या लक्षात आलं तर पहिल्यांदा आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहोत. ॲडव्होकेट कैलास जाधव माझ्यासोबतच आहेत, मी आहे, विनोद मोहिते मला आर्थिक मदत करतात त्या रुग्णांसाठी. आणि आज शेवटचा दिवस आहे. आज जर त्यांनी आम्हाला त्या पेशंटच्या रुग्णांना पैशाची मदत केली नाही इम्प्लांट वगैरे टाकण्यासाठी, तर संध्याकाळपर्यंत त्या निर्मल इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आणि सगळे त्यांचे अधिकारी असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल. धन्यवाद.